नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मालती रणदिवेंच्या घरी येते. सगळेजण घाबरतात. सुमित्रा विचारते, काय झाले? काही भांडण, काही वाद झाले का? आमच्या शरूने काही केलंय का? मालती म्हणते, हो, तुमच्या सरूने केलंय. तिने आनंदाची गोड बातमी दिली आहे. शरू, विक्रांत तिथे आलेले असतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. सगळे शर्वरी, विक्रांत यांचं अभिनंदन करतात. सुमित्रा शर्वरीला विचारते, शरू, ही आनंदाची बातमी नक्की आहे ना, खरी आहे ना? शरू म्हणते, हो आई, आज सकाळी मी टेस्ट केली आणि पॉझिटिव्ह आली. सगळे खुश असतात, पण जानकी मात्र टेन्शनमध्ये असते. जानकीला शर्वरीचं हे वागणं बोलणं पटलेलं नसतं. जानकीला वाटतं की शर्वरीने सगळं घरातल्यांना खरं सांगावं. ऐश्वर्या जानकीकडे बघत राहते. ऐश्वर्या मनात म्हणते, सगळे खुश दिसतात, पण या जानकीची मात्र हवा चांगलीच टाईट झाली आहे. शेवटी हे होणारच होतं. खूप हवेत उडत होती ना ही. आता अशी पतंग कापली नाही किती वावा जानकी केलं तरी तिला ते टोचणारच. जानकी उदास उभी असते. शर्वरी तिच्याकडे येते. शर्वरी म्हणते, वहिनी, हे सगळं तुझ्यामुळे पॉसिबल होते. Thank you so much. तू मला व्रत करायला मंदिरात घेऊन गेली आणि गुरुजींनी मला आशीर्वाद दिला. गुरुजी म्हणाले चमत्कार होईल आणि खरंच चमत्कार झाला. जानकी विचारते, वंस टेस्ट केली ना नीट? शर्वरी म्हणते, हो मी टेस्ट केले आहेत, एकदा नाही दोनदा केले. हो ना विक्रांत, पॉझिटिव्ह आलेत ना? विक्रांत म्हणतो, हो घरच्या घरी टेस्ट केली, पॉझिटिव्ह आली, आता बघू डॉक्टरांकडे जाऊ. शर्वरी जानकीला म्हणते, वहिनी तू येशील ना डॉक्टरांकडे माझ्यासोबत? ऋषिकेश म्हणतो, विचारते काय, ती नक्की तुझ्यासोबत येईल. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी जा ना देवासमोर साखर ठेव आणि आज सगळ्यांसाठी गोडाधोडाचा स्वयंपाक करायचा आहे. मालती म्हणते, हो गोडाचा स्वयंपाक झालाच पाहिजे आणि पहिला घास हा जानकीला भरवायला हवा, कारण जानकी शरूच्या बाबतीत पॉझिटिव्ह होती. जानकी टेन्शनमध्ये किचनमध्ये जाते आणि ती उदास होऊन शर्वरीकडे बघते. शर्वरी जानकीकडे जाते. जानकी शर्वरीला म्हणते, वंस अहो तुम्ही असं कसं खोटं बोलू शकताय, इतकं खोटं? शर्वरी म्हणते, वहिनी परिस्थितीमुळे मी खोटं बोलते आणि वहिनी तुझं सगळं छान चालू आहे म्हणून तुला ही काही जखम कळणार नाही, पण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. जानकी म्हणते, तुम्हाला काय म्हणायचं आहे, मला काहीच कळत नाही आहे का? पण वंस मला सगळं कळतंय, पण मला हे सगळं पटत नाही आहे. तुम्ही जे करताय ना ते बरोबर नाही आहे. शर्वरी म्हणते, जानकी वहिनी तू माझ्या जागी येऊन बघ, मग म्हणजे तुला सगळं बरोबर वाटेल. जानकी शर्वरीला समजवायचा प्रयत्न करते. जानकी म्हणते, वंस जरा विचार करा ना तुम्ही, हे तुमचं तुम्हाला तरी पटतंय का सगळं? अहो बाहेर बघा जरा, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, किती जणांना फसवणार आहात तुम्ही? तुम्हाला कसं कळत नाहीये? शर्वरी म्हणते, वहिनी तुला कळत नाहीये, हा सगळा त्रास मी सहन करते, मी भोगते, लोकांच्या नजरा टोमणे सगळं मला सहन करावं लागते. विक्रांतच्या आईला विक्रांतला फक्त दुःख होत असेल, पण हा जो सगळा त्रास आहे ना तो मी भोगते, मी सहन करते. सगळे फक्त तोंडाने सांगतायत आम्ही आहोत तुझ्यासोबत, पण दुःखात फक्त मी एकटी आहे.
आत्ताच बघ ना, मी तुला किती सांगते माझ्यासोबत राहा, पण तू आहेस माझ्यासोबत? जानकी म्हणते, कशी उभी राहू तुमच्यासोबत आणि का उभी राहू? मला माहिती हे सगळं खोटं आहे. शर्वरी म्हणते, वहिनी प्लीज हा, हे आता अजिबात बोलायचं नाहीये. तुझ्या तोंडून हे शब्द परत निघाले ना तर माझं मेलेलं तोंड बघशील. जानकी डोक्याला हात लावून उभी असते. शर्वरी म्हणते, वहिनी आज आपल्याला डॉक्टरांकडे जायचंय. म्हणजे सगळ्यांना सांगायला डॉक्टरांकडे जायचंय, पण खरं तर त्या मुलीला भेटायला जायचंय. तुला माहिती नाहीये, पण त्या दिवशी तो देवळातून निघून गेल्यानंतर मी पुन्हा एकदा देवळात गेले होते. ती मुलगी मला भेटली होती. शर्वरीला त्या दिवशीचं सगळं आठवतं. त्या दिवशी शर्वरी त्या मुलीला भेटायला गेली आणि तिच्यासोबत डील केलं होतं. शर्वरी म्हणते, तुला मी सगळं द्यायला तयार आहे, तू फक्त सांग तुला काय द्यायचंय. ती मुलगी म्हणते, मला पैसे लागतील, एक घर लागेल भाड्याने राहण्यासाठी आणि मला चेकअप वगैरे करायचं आहे, चांगलं जेवण जेवायचं आहे, त्यासाठी दोन लाख रुपये तरी लागतील. शर्वरी तिला प्रॉमिस करते की शर्वरी तिला दोन लाख रुपये देईल. शर्वरी हे सगळं जानकीला सांगते. जानकी म्हणते, वंस दोन लाख रुपये, अहो एवढी मोठी अमाऊंट. शर्वरी म्हणते, वहिनी दोन लाख काही झाले तरी तिला द्यायचे, कर ना प्लीज तू काहीतरी, माझ्याकडे आत्ता एवढे नाही आहेत. जानकी म्हणते, माझ्याकडे तरी कुठून आहेत एवढे पैसे, मी तरी कुठून अरेंज करू? शर्वरी म्हणते, मी दादाकडे मागितले असते, त्याने सहज दिले असते, पण त्याला काय सांगू मी? वहिनी मी कुणाकडे मागू शकत नाही, प्लीज मला माहिती आहे तू काहीतरी नक्कीच करू शकतेस. वहिनी प्लीज माझ्या आनंदाचा विचार कर ना. वहिनी फक्त सहा महिन्यांचा प्रश्न आहे, सहा महिन्यामध्ये बाळ माझ्या कुशीत असेल. त्या दोघींचं बोलणं चालू असतं आणि तिथे सुमित्रा येते. शर्वरी असं दाखवते की जसं काही त्यांचंच खूप चांगलं बोलणं चालू होतं, आता बाळ येणार आहे म्हणून त्यावरून बोलणं चालू होतं. सुमित्रा विचारते, काय बोलणं चाललं तुमचं? शर्वरी म्हणते, आई बघ ना, वहिनीला मी म्हटलं की वहिनी तुला आता मला माझं सगळं करायचंय. वहिनी म्हणाली की आता तू इथेच येऊन राहा. सुमित्रा म्हणते, हो हो तू इथेच राहायला यायचं, तसंही पहिलं बाळंतपण इथेच होणार तुझं, माहेरीच होणार. मी तर आहे ना आत्ताच मालतीबाईंना विचारते, त्या ऐकतील माझं. सुमित्रा जानकीला देवासमोर साखर ठेवायला सांगते आणि ती मालतीशी बोलायला बाहेर जाते. शर्वरी जानकीला म्हणते, वहिनी दोन लाख रुपयांचं काय करायचं ते तू बघून घे. शर्वरी पण सगळ्यांसोबत बसायला जाते. इथे बाहेर सगळेजण खूप खुश असतात. सगळे शरूचे लाड करत असतात. सरूला काय हवं नको ते विचारत असतात. तर इकडे जानकी देवघरात येऊन बसते. ती देवाला म्हणते, देवा हे जे घडते ते फार चुकीचं आहे आणि मला या सगळ्यामध्ये खोटं बोलावं लागते. माझ्याच माणसांशी खोटं बोलताना, खोटं वागताना मी कशी जगू? रोज असं खोटं वागताना मला तिळतिळ मेल्यासारखं होईल. घरात सगळ्यांना खरं सांगावं म्हटलं तर शर्वरी वंश जीवाचं बरं वाईट काहीतरी करून घेतील अशी धमकी देत आहेत मला. आणि लपवायचं म्हटलं तर आपल्याच माणसाशी रोज फितुरी केल्यासारखं होईल. देवा, दोन्ही बाजूनी माझंच मरण आहे. कुठल्या धर्मसंकटात आणून टाकलंय मला. शर्वरी वंशाने जो मार्ग निवडला तो फार चुकीचा आहे आणि मला या सगळ्यामध्ये त्यांची साथ द्यावी लागणार आहे. हे सगळं मोठं पाप करावं लागणार आहे. देवा, मी पुरती अडकले, मला योग्य तो मार्ग दाखव.
जानकी देवाकडे प्रार्थना करत असते आणि ऐश्वर्या तिथे येऊन उभी असते. ऐश्वर्या मनात म्हणते, जानकी तुझे सगळे मार्ग बंद झालेत, खूप हौस आहे ना तुला सगळ्यांना मदत करायची. आता हे प्रकरण तुझ्या अंगाशी येणार आहे. तू पुरती अडकली आहेस ग जानकी. तू आता या चक्रव्यूहाच्या आत तर शिरली आहेस, पण बाहेर पडता येणार नाही तुला, कारण मी डावच असं टाकलंय ना की तू या सगळ्यातून निसटूच शकणार नाही. तू आता देवापुढे हात जोड किंवा पायरीवर डोकं आपट, तुझी सुटका नाही. घरात ओवी आणि बाहेर शर्वरी, आता दोन्ही बाजूने तुझा फुटबॉल करून सोडणार आहे मी. ऐश्वर्या जानकीकडे बघते, स्माईल करते आणि निघून जाते. तर इकडे जानकी साखर घेते, देवासमोर साखर ठेवून ती बाहेर येते. जानकी सगळ्यांना साखर देते. सगळे आनंदात असतात आणि जानकी मात्र उदास असते. उदास होऊन ती सगळ्यांकडे बघते. शर्वरी, विक्रांत, मालती सगळे घरी जायला निघतात. मालती, विक्रांत शर्वरीची खूप काळजी घेतात आणि तिला घरी अलगद घेऊन जातात. जानकी टेन्शनमध्ये असते, विचार करत असते आणि ऐश्वर्या तिच्याकडे बघून स्माईल करते. जानकीच्या चेहऱ्यावरच्या टेन्शनमुळे ऐश्वर्याला समाधान मिळतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी किचनमध्ये असते आणि ऐश्वर्या तिथे येते. जानकी विचारते, तुझं काय सुरू आहे? ऐश्वर्या म्हणते, माझं काहीच सुरू नाही आहे. काय असतं ना, कधी कधी दिव्याखालीच अंधार असतो. आपण दुसऱ्यांना शहाणपण शिकवण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याच घरात मात्र अंधार असतो. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या त्या मुलीला भेटायला येते. ऐश्वर्याने मुद्दामच त्या मुलीला तिथे मंदिरात पाठवलं होतं आणि हा सगळा प्लॅन घडवून आणला होता. ऐश्वर्या त्या मुलीला म्हणते, काय मग भावी आई साहेब, कसं सुरू आहे नाटक? ती मुलगी म्हणते, तुम्ही मला जे जे करायला सांगताय ना ते सगळं मी करते. ऐश्वर्या म्हणते, हे नाटक तोपर्यंत करायचं जोपर्यंत ती जानकी आणि शर्वरी पूर्णपणे अडकत नाही. जेव्हा त्या दोघी या सगळ्यामध्ये अडकतील ना तेव्हा मला घाव घालायचा आहे.